Stranded in the open.
सगळ्यांचं स्वागत आहे चॅनलवर. मी नम्रता. तर आज आपण बनवणार आहोत dodkyacha khis किंवा dodkyachi bhaji बोलू शकता. अशा साध्या आणि सिंपल रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. तर आपण त्याच्यासाठी घेतलेला आहे दोडका. तर ह्या दोडक्याची जी वरची साल आहे, जे काठ आहे, ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि दोडका खिसून घ्यायचा आहे आणि थोड्याशा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. आणि पॅनमध्ये मी टाकलेला आहे 2 चमचे तेल, त्याच्यात टाकलेला आहे जिरं. जिरं टाकल्यावर मी टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा आणि कांदा थोडासा भाजल्यानंतर त्याच्यात टाकलेला आहे आलं लसूण पेस्ट. आलं लसूणही आपल्याला चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला वरून टाकायचा आहे आपला घरगुती जो मसाला आहे तो लाल मसाला, हळद आणि मीठ, आणि तेही आपल्याला तेलात एकदम स्लो गॅसवर भाजून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे किसलेला दोडका. तो पूर्ण दोडका टाकून व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. प्रॉपर मिक्स केल्यानंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून वाफवून घ्यायचं आहे. पाणी त्याला आपोआप सुटतं, त्यामुळे पाणी नाही टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे शेंगदाण्याचा कूट. तोही थोडासा जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकायचा, त्याने छान चव लागते. आणि ही दोडक्याचे किस भाजी तयार आहे. नक्कीच ट्राय करा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching.